काश्मीरला गेल्यानंतर पहिल्या दिवशी आपण वैष्णोदेवीला गेलेलो, तर वैष्णोदेवीच्या मंदिरात जायला हे असं ID card तयार करून घ्यायला लागतं. त्यानंतर जम्मू स्टेशनवरून कटरापर्यंत जाण्यासाठी सिटी बस किंवा प्रायव्हेट बस किंवा स्वतःची कार घेऊन पण जाऊ शकतो बुकिंग केलेली. असं हायवे आता चांगला गव्हर्मेंटनं तयार केलेला आहे तिथं जायला. बोगदा वगैरे लागतो तिथून कटराला जायला मार्ग आहे. गेल्यानंतर कटरा बस स्टँडपासून जाताना हे झाड लागते, तिथं माणसं ते इच्छा प्रकट करून बांधतात पट्टी. हे पूर्ण तिथंपर्यंत आहे. वैष्णोदेवीला वर जाण्यासाठी एकतर चालत 16 किलोमीटर वर जायला लागते, परत 16 किलोमीटर खाली उतरायला लागते. मग घोड्यांची सुविधा पण आहे तिथं. घोडेवाले 1200 ते 1300 जनरली करतात. इलेक्ट्रिक रिक्षा वगैरे त्याला बुकिंग आधीपासून करायला लागते. हे असं दिसतंय वैष्णोदेवी डोंगर, ते धुकं दिसतंय तिकडं वर धुक्यात वैष्णोदेवी. हे अशी माकडं आहेत भरपूर तिकडं लाल भडक. इथं या गेटपासून वैष्णोदेवीच्या सुरुवात होत्या चालायसाठी. इथं आपला ID वगैरे चेक केला जातो. ID free of कॉस्टमध्ये करून भेटतो तुम्हाला जम्मूमध्ये किंवा कटरामध्ये पण. इथनं सुरुवात होत्या चालायला. पायऱ्या वगैरे आहेत. वरती गेल्यानंतर वैष्णोदेवीचं देव, वैष्णोदेवी गुफेमध्ये आहे. पिंड स्वरूपात देवीची मूर्ती आहे. खाली जाताना सगळे असं माणसं इच्छा बोलून बांधतात तिथं. हा वैष्णोदेवी माता. हा अशा प्रकारे वैष्णोदेवीचं दर्शन होतंय.